तर मित्रांनो, आजूबाजू पूर्ण वारकरी बांधव जसं ज्याला जेवढं चालतंय तेवढं ते बसलेले असतात, खाली बसतात. आता मित्रांनो आपण आहोत जवळजवळ, आत्ता वेळ तुम्हाला मी सांगतो 9:30 वाजता जिथं एवढी गर्दी झालेली आहे वडकी नाल्याजवळ. संत श्रीपाद बाबा संत रामदास बाबा पालखी सोहळा. रामकृष्ण माऊली. बघा हे मंडळाचं काम किती छान आहे. मित्रमंडळी असं केल्यावर खूप छान वाटतं. तिथं त्यांनी ट्रॅक्स वगैरे अडवली आणि त्यांना दिलं त्यांनी प्रसाद. हे बघा, तुमचं मित्रमंडळाचं नाव काय आहे?
संदीप.
असं मित्रमंडळ आहे का असं फक्त मित्र मित्र करताय ते? अरे कंपनीचं आहे का हे? अरे वा, व्हेरी गुड. हे कंपनीचं तुम्ही आज कार्यक्रम ठेवलेला आहे. तर मित्रांनो, विशाल इंजिनिअरिंग या कंपनीत काय बांधव आपले कामाला आहेत, त्यांनी हे सर्व एकत्र करून वारकरी बांधवांसाठी खिचडी वाटप केलेली आहे. कुठे आहे विशाल इंजिनिअरिंग? कुठे आहे? वडकीजवळ ही कंपनी विशाल इंजिनिअरिंग. मी त्या कंपनीचा आभारी आहे, कारण या बांधवांनी इथं खिचडी वाटप केलेली आहे. हे बघा, वारकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा त्यांनी खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जवळजवळ तुम्हाला दिसत असेल बघा. तर मित्रांनो, आता पुढे जाणार आहोत आपण, पुढे अजून बघणार आहोत दिवे घाट जवळ. बाबा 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 तुम्हाला बोलवतात बघा ते. इकडं पण वाटप चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. काय नाव आहे सर तुमचं?
आनंद मिळकुंदे.
अच्छा, तुम्ही काय वाटप करत होते आता?
अरुण हिरेमठ. अरुण हिरेमठ.
नाही नाही, आता वाटप काय करत होते तुम्ही? लक्ष्मीनाथ चिवडा वाटप करत होते. चालेल, धन्यवाद. किती लोकांना वाटप केलं आतापर्यंत?
एक 50 लोकांना.
अच्छा, ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा. तर जेवढं शक्य तेवढं ते वाटप करत असतात. आता पुढं आपण जाणार आहोत. पुढचा हा स्टॉल प्रायव्हेट असेल बहुतेक.
टरबूजचा स्टॉल आहे. इथं थोडेसे वस्तू आलेले आहेत मित्रांनो. सब मेन म्हणजे घोंगडी वगैरे लागत असतं आपल्याला, चप्पल वगैरे आहेत. तर तुम्हाला दिसत असेल चप्पल वगैरे वाटप इथं, सॉरी चप्पल वाटप नाही, विक्री चालू आहे इथं वारकरी बांधवांसाठी. हे त्यांचे प्रायव्हेट स्टॉल आहेत. हे बघा, बऱ्याच गोष्टी इथं विक्रीला आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इथं चक्क हात भरलेला आहे, ट्रॅक्टर वगैरे भरला आहे पाण्यासाठी. हे राजगिराचे लाडू वगैरे वाटप चालू आहे, ते पाहू शकता इथं. हे बघा, राजगिरा लाडूचे पूर्ण पॅकेटचं पॅकेट वाटप चालू आहे त्यांचं. तर मित्रांनो, राजगुरू लाडू यांचं पूर्ण वाटपच्या वाटप इथं चालू आहे, तुम्ही पाहू शकता. इथं काही तरुण मंडळी आहे, त्यांच्याकडनं साबुदाणा खिचडीचं बी वाटप चालू आहे. वारकरी बांधवांना बोलून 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 खिचडी वाटप करतायत ते. एक मिनिट दादा. हां मित्रांनो, हा दिसतोय तुम्हाला शेवटचा स्टॉप आहे. तिथून ते घाट चालू होईल आणि वरती तिकडं सासवडला जातील लोक. तर आपण इथंपर्यंतच प्रवास थांबवणार आहोत, कारण पुढचं जे शूट आहे फलटणचं वगैरे ते पुढच्या व्हिडिओमध्ये येणारच आहेत.
तर सेवालाल महाराज, संत सेवालाल महाराज यांचा सुंदरसा धौज, सुंदरशी छत्रीवरती बनवलेली आहे. आणि इथं मित्रांनो भगवे झेंडे आपले वारकरी बांधवांचे तुम्हाला दिसत असतील. हे बघा, जसं पुढं याल इथं मित्रांनो अश्व आहे. हे बघा, एक सुंदरसा अश्व आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. मित्रांनो माझ्या मागच्या साईडला तुम्हाला दिसत असेल दिवेघाट आहे. वरच्या भागात तुम्हाला दिवेघाट दिसत असेल. हा एवढा मोठा वारकरी बांधवांचा जनसागर तुम्हाला दिसत असेल. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो. तिथून ते वरती चढतात, वरच्या भागांच्या वरती चढतात. मित्रांनो पाहू शकता प्रचंड मोठा वारकरी बांधवांचा जे वादळ आपण जे सागर म्हणतो ना, मोठा अखंड असं फार गर्दी आहे, पाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे इकडे हे प्रस्थान झालेले आहे, तुम्ही पाहू शकता बॅक साईडला.
3-4 पिकअप पाण्याचेच भरून आणलेले आहेत. ते बघा तुम्हाला 1 2 3 4 5 6 7 त्यांच्याकडनं पाणीचं वाटप चालू आहे. जसं जसं तुम्ही आता जाल ना तसं तसं आपण म्हणू शकतो तशी गर्दी वाढत चाललेली आहे. बघा यांचा उत्साह. तर मित्रांनो आजूबाजू पूर्ण वारकरी बांधव जसं ज्याला जेवढं चालतंय तेवढं ते बसलेले असतात, खाली बसतात. आता मित्रांनो आपण आहोत जवळजवळ आत्ता वेळ तुम्हाला मी सांगतो 9:30 वाजता जिथं एवढी गर्दी झालेली आहे वडकी नाल्याजवळ. संत श्रीपाद बाबा संत रामदास बाबा पालखी सोहळा. आता आपण इथून बॅग जाणार आहोत. एवढी गर्दी आहे ना जाता येणार नाही. या बाईकवाल्याच्या मागे आपण जाणार आहोत. चला चला. <laughs> ए आहो आहो घ्या काढून घ्या. तिकडे कोणतरी उभं करा पाहायला. हा उभं करा पाहायला. 2 मिनिटं जाऊ द्या भैया. एवढा कसं येडं दिसायला की. तर मध्येच कार आल्यामुळे रस्ता नाही आहे, थोडा गोंधळ उडालेला आहे. चला रस्ता मोकळा झाला, बरं झालं. वारकरी बांधवांनी आपल्याला वाट दिली, त्यांचा आभार. आता इथून पुढे आपण जाणार आहोत. नमस्कार माऊली, नमस्कार, रामकृष्ण हरी. तर थोडं पावसाचं गरमी वगैरे वाढलेली आज सकाळीच वातावरण थोडं वेगळं जे, थोडं गार होतं, थोडं काय होतं, वेगळं वातावरण होतं थोडंसं, हे तुम्ही पाहू शकता.
तर इकडं आलं थोडी गर्दी कमी झाली, पण असं म्हणतात की माऊली आत्ता पण आहेत. माऊलींची जी पालखी आहे ती आत्ता आलेली आहे गाडी तर हडपसरला. मी तिकडून जस्ट मला आता मॅसेज आले, नोटिफिकेशन आलेलं आहे, तर ते आता भेकराईच्या आसपास असेल. जसं पुढं याल तसं ते हे होत असतं. तरुण कार्यकर्ते बी बऱ्यापैकी आहेत. उत्साह ओसंडून आता मित्रांनो घाट चढायचा आहे. तर आपण जसं पुढं जाल तसं ॲक्च्युली ब्ल्यू कलरचे शर्टवाले काय कोणती एक संघटना आहे का काय काय माहीत. तर मित्रांनो आत्ता आपण दिवे घाटच्या खालच्या भागात म्हणजे वडकी नाल्याच्या आसपास आहेत, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, काहींकडून फराळ वाटप चालू आहे, काहींकडून याचं वाटप चालू आहे, चहाचं वाटप चालू आहे. आता जसं तुम्ही पुढं जाल तसं तसं हे चालू असतं, तुम्हाला दिसत असेल. बघा, वरून रस्ता आहे, खालून रस्ता आहे, आपण बघतोय. इथं काही वारकरी बांधव आहे जे थकलेले आहेत, झोपलेले आहेत. आणि इकडं जसं प्रत्येकाला जागा मिळेल तसं जो तो राहत असतो. माऊलीची टोपी विक्री इथं दिसते तुम्हाला, हे काका विकतायत. असंच टोप्या वगैरे तुम्हाला मिळून जातात कुठं पण. इकडे बघा, तर हे बघा, उत्साह ओसंडून वाहते. अजून तर दिवेघाट चढायचा आहे खरं म्हणजे. जय श्रीराम. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर आजचं डेली शूट बऱ्यापैकी झालेलं आहे. अजून आपण पुढे जाणार आहोत. त्याच्या ट्रका वगैरे तुम्हाला दिसत आहेत, त्या तिकडून येताना उजव्या साईडला चालू आहेत. वारकरी बांधवांचा जवळ सामान आहे तो ट्रक सर्व ट्रकांमधून जातोय. आणि जे काही डावी साईड आहे तिथं वारकरी बांधव चालू आहेत. बघा तुम्ही ना, तो जनसागर किती मोठा आहे. एक वादळ आहे मित्रांनो, भगवं वादळ आहे. हे आपल्या पंढरीला आता चाललेलं आहे.
जसं चालाल तसं पुढे चालाल. आता बघा ना, यांचा जो लुक आहे बाबांचा अतिशय छान आहे, तुम्हाला दिसत असेल, खूप छान वाटते यांचा लुक वगैरे बघून बाबांचा. इकडे इकडे इकडे.